या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे शिक्षकांसंदर्भात. शिक्षकांसाठी एक गुड न्यूज आली असून दोन हजार पाच नंतर नियुक्ती असलेल्या शिक्षकांना देखील जुनी पेन्शन योजना देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती असलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना देण्याचा निर्णय याआधीच झालेला आहे. दोन हजार पाच नंतर नियुक्ती झालेल्या सर्व शिक्षकांना देखील जुनी पेन्शन योजना देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. जुन्या पेन्शन योजनेसाठी शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी वेळोवेळी विधान परिषदेमध्ये आवाज उठवला आहे. तसेच पायदिंडी देखील काढली होती. त्यामुळे त्यांना पुन्हा सभागृहात पाठवा असे आवाहन देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी शिक्षक मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक, प्रवरा, जळगाव येथील संस्थाचालक, शिक्षक संघटना तसेच विविध शिक्षक पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. या मेळाव्यात नाशिक, नगर, जळगाव येथील एक हजारहून अधिक शिक्षक संस्थांचे प्रतिनिधी तसेच शिक्षक उपस्थित होते. आमदार किशोर दराडे यांनी यांना त्यांनी त्यावेळेस पाठिंबा दिला. तसेच शिक्षकांचा टप्पा वाढ देण्याचा निर्णय लवकर घेतला जाईल. दरम्यान वेळोवेळी जे शिक्षकांचे प्रश्न येतील त्यासाठी मी आवाज उठवण्यासाठी सदैव तत्पर असेल असं आश्वासन किशोर दराडे यांनी दिलं. या मेळाव्यासाठी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, दादा भुसे, गुलाबराव पाटील, भाऊसाहेब चौधरी तथा शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहेत. आणि म्हणून या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी किशोर दराडे सव्वीस तारखेला, तुमचा नंबर किती आहे? एक नंबरला एक नंबर लावायचा ना, एकावर एक, म्हणजे एकावर एक म्हणजे अकरा नको, एक नंबरला त्यांचं नाव आहे आणि एक आकडा काढून त्यांना विजयी करा एवढीच विनंती करतो आपल्याला. आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि पालकमंत्री आणि मी आपल्यासाठी सदैव उपस्थित आहे. ज्या आपल्या समस्या, जे काय प्रश्न असतील त्याची जबाबदारी आमची आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, taluka Yeola.